मित्रांनो, आणि तुमचं नवीन वर्षात स्वागत आहे आणि माझ्या नवीन पहिल्याच ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज वर्षाचा पहिला दिवस आहे, म्हणजे new year चालू झालेलं आहे आणि आज तारीख आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आज या वर्षातला पहिल्या दिवशी मी ब्लॉग करतोय आणि हा ब्लॉग उद्या म्हणजे लगेच येऊन जाईल किंवा आज संध्याकाळी पण मी अपलोड करेल, टाईम भेटला तर, एडिट करून झाला तर. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या ब्लॉगमध्ये. तर आज वर्षाच्या पहिल्या दिवशी आम्ही चाललो आहे फिरण्यासाठी. फिरण्यासाठी म्हणजे देवदर्शनाला चाललो आहे. तर तुम्हाला पुढे गेल्यावर कळलंच आम्ही कुठं चाललो आहे. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आणि मी अर्धा रेडी झालो आहे, मी खास दुसऱ्या कामासाठी चाललो होतो, पण हे सगळे उठल्यानंतर अचानक प्लॅन झाला आणि आता जायचा प्लॅन चेंज झाला. जायचा प्लॅन झाल्यामुळे सगळे तयारीला बी लागले. माझं आंघोळ वगैरे झाली, फक्त पॅन्ट पण घातली, शर्ट चेंज करायचा आणि आवरायचं, निघायचं राहिलेलं बाकी. सो चला भेटू आता पुढे, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. बघा आता आजच्या दिवसातलं मी सगळं दाखवायचा प्रयत्न करेल काय काय होतं ते. सो चला, तयार करायचं काम चालू आहे. सो त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा.
हा, thank you.
खास करून मी चाललो होतो तर माझ्यासाठी डबा तयार केला होता मम्मीनी, चपात्या केल्या होत्या माझ्यासाठी. म्हणजे आता वहिनी करता राहिलेल्या बाकीच्या आता घेऊन जायसाठी आम्हाला, पण अचानक प्लॅन चेंज झाल्यामुळे सगळेच असे करून पडल्या ना. इकडे आता वहिनी चपात्या करू राहिल्या आहे, तिकडे बाकीच्या आंघोळीला लागल्या आहे, आंघोळी करू राहिल्या आहे, कोण कोण चाललंय, सगळ्यांचं आवरायचं काम. हो चला, इकडे अंशू मस्तपैकी खेळतोय इथं. मी ना चाललोय आता सी एन जी भरायला, आम्हाला जायचं आहे ना आता, तर सी एन जी नव्हता गाडीत, तर रिफिल करायचा आहे. सो त्यासाठी आम्ही दोघं चाललोय, दादा आणि मी. इथं सिग्नल लागलाय आणि सिग्नल थांबलोय. सो चला येऊ पटक्यात आता एक पंधरा वीस मिनिटात सी एन जी भरून येऊ. आलोय सी एन जी पंपवरती आणि आमच्या तिकडच्या लाईनला नंबर लागला होता आधी. त्यानंतर तिथले माणसं आले हे सी पंपवरती, त्यांनी मस्त की आम्हाला सांगितलं इकडच्या साईडनं जा, डायरेक्ट जवळ जातात. म्हणजे त्यांची लाईन एक छोटी होती ना, तिला एकच गाडी पुढे होती. तर आता आम्ही पुढे आलोय आणि एकच गाडी आता पुढे जी सी एन जी भरतोय ना, ही ओनली वन एक गाडी, त्यानंतर लगेच आपला नंबर आहे. तिकडच्या पंपावर गेलो तर तो काय जवळचा, पण त्याला अवेलेबल नव्हतं सी एन जी. तर चला इकडे आलो, पण पटक्यात काम झालं आहे आमचं अशा पद्धतीनं. त्या तर आता नऊ किलो सी एन जी बसला आहे, दादा पेमेंट करतोय आणि मी गाडी घेऊन पुढे आलोय. सो आता चला जाऊया मस्त की सी एन जी वगैरे ओके झाला आणि दादा पेमेंट करून पण आला. आम्ही ना सी एन जी भरून आलोय, आता नाश्ता करायचा आणि लगेच जायचं आहे. सो गाईज आम्ही निघलोय आता. काय राहिलं काय नाही राहिलं ना, बरं झालं. अंशू पण आमचा ready, full ready up, full dress up, मम्मीचा पण फुल ड्रेसअप, वहिनी पण रेडी, दादा पण रेडी, मी पण रेडी आणि सगळेच रेडी. मित्रांनो आम्ही ना आता एकविरा देवीच्या फक्त इथं वळायचं, तिथं एकच किलोमीटर राहिलं आहे आणि तिथं आल्यानंतर अचानक प्लॅनमध्ये चेंज हो राहिला आहे. तर आम्हाला कुठं जायचं, खोपोली जायचा प्लॅन हो राहिला आहे. यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे खोपोलीला जाऊ, पण माझं पण म्हणणं आहे जाऊ, पण मग आपल्याला खास आलो त्यासाठी पण जाऊ, म्हणजे हा याला आलो आहे ना आपण, तर एकविरा देवीला तिकडं पण जाऊ. तर बघूया आता आमचा प्लॅन होते तर जाऊन येऊ मग खा याला खोपोलीला मस्त, तिथे गजानन महाराज मठ आहे तिकडं पण जाऊन येऊ.
गगनगिरी.
गगनगिरी सॉरी गगनगिरी मठ आहे तिथं जाऊन येऊ मस्तपैकी. जवळ आहे, काही जास्त लांब नाही, पंचवीस तीसच किलोमीटर इथून. सो चला आता आपण तिकडं जायचा प्लॅन झाला आहे तर तिकडं जाऊन येऊ. सो चलो ना, आम्ही <laughs> याला चाललो होतो खोपोलीला. तर आहे ना मध्येच mapro चं गार्डन आहे लोणावळ्यामध्ये, तर आम्ही तिथं आलो आहे. इथं गाडी पार्क केली मस्त आणि इथं आतमध्ये सगळं mapro चं गार्डन आहे मस्त बघायला बघायला. सो चला आता आम्ही आज जाणार आहे आणि तुम्हाला पण दाखवतो मस्तपैकी. इथं गाडी पार्किंग केली मस्तपैकी ओकेमध्ये. आता लॉक करतो गाडी, निघतो. तर बघा लाल लाल मासे वेगळ्याच याचे कोणती काय ना फ्लेवर, यांच्या फ्लेवर कोणता आहे वहिनी, फ्लेवर कोणता आहे वहिनी त्यांचा?
Strawberry strawberry flavour मासा,
strawberry flavour आहे. ते बघा ना कसे पाण्यात पण दिसतात ते मोबाईलमध्ये, बघा ना स्क्रीनमध्ये.
स्ट्रॉबेरी फ्लेवर मासा. बोलल्या मग खायला खेळायलो.
काय काय हे बघा ना किती दिसतंय वहिनी, ब्लॅकवाले पण आहे त्याच्यात बघ, हे वेगवेगळं त्याचे बघा ना.
मी आणलं होतं का ते? जरा कोणाला घ्यायचं घ्यायला?
लिफ्ट करताय आणि त्याला सोडणार आहे आतमध्ये. तर बघू तो किती चॉकलेट घेऊन येतोय. बघा त्याला आता फ्लाय करणार आहे वरती. परवडत नाही राव बुचकुलमध्ये एवढी घ्यायला. ए पुडा उचल रे तो पहिला,
हा, ते बघ, ते एवढे एवढे घेते.
पुडा घेऊन जा हातात पहिलं. अरे पूर्ण खाली सोडाय पाहिजे त्याला.
सगळ्या पुढे घ्यायचे. हा हा, येतच ना.
बघ थांब ना, अजून खाली सोडाय पाहिजे त्याला खरं टाकवायला.
असा घ्यायचा मोठा.
लेते राहो भाई,
त्याला गावाकडचं पोरगा लागत.
काहीच नाही आणले त्याने जास्त राव. कसं घेतलं पण आम्ही हे दोन तीन स्ट्रॉबेरीचे वगैरे फ्लेवरचे घेतले, चॉकलेट घेतले, हे पण घेतले, बटर. मस्त की आता दर्शनाला चाललोय मस्त की. गाडी पार्क केली इथंच आणि आता चाललोय आम्ही दर्शन घेण्यासाठी. चला दर्शन घेऊन येऊ मस्त. आणि दादा चाललाय पुढे अंशला घेऊन आणि माझ्या पाठीमागे सगळे येऊ राहिलाय.
व्हॉट्सअपला येतो.
तर जुना पुणे मुंबई हायवे ना तिथे येऊन बसलोय, त्या पुलावरती थांबलोय, इथं गाडी लावली आहे. आणि इथं तेव्हा तिकडं जुना रोड आहे, रेल्वे रोड आहे आणि इकडं जुना आपला नवा एक्सप्रेस वे.
त्या ब्रिजची हाईट बघ, कन्स्ट्रक्शन दिसतंय.
आणि ते तिकडं ना ब्रिजच्या हाईटचं काम चालू आहे, तेव्हा तिकडं एक्सप्रेस एक्सप्रेस वेला जोडण्यासाठी काम चालू आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे. मकर उंच आहे. खाली वांद्रं बघा किती भयानक आहे ना, किती भयंकर दिसते. आणि हा पूल हादरतोय सुद्धा. वहिनी बा याला कॅमेरे बसले बघा, पूर्ण याला असं कॅमेरे त्या बाई ना तिथं वरती बघा आडवा रस्त्यावर. आणि इथं वांद्र बिंद्र भरपूर आहे.
कॅमेरा तर सर्वर या
अय पदरा हल्ला पाय, हल्ला पाय, अय पाय,
तेव्हा आता आलं.
अय हलवतोय लय भयंकर,
पाण्याचा ग्लास ठेवला तरी तो असं धड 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 धड.
व्हायब्रेट होऊन जाईल सगळा भयंकर.
तेव्हा तो पूल किती हलत.
अयो होय चला भाऊ, मला बी वाटायला लागला आता. <laughs> भयंकर गाड्या चालू आहे आणि फुलं आदरतो बिदरतोय. तिकडून रेल्वेचा रूल आहे सगळा रूल, तिकडून जाते रेल्वे.
एखादी रेल्वे जायला पाहिजे होती ना.
हा ना, रेल्वे गेली असते किती मस्त होईल, त्यामुळं फाईन होऊ शकतो. पाच वाजले आणि घरी आलोय. त्यानंतर काय आम्ही एकविरा देवीला गेलो नाही, आमच्या <laughs> जेवण झाले, जेवण करून डायरेक्ट घरी आलो. आणि आम्ही मस्त याच्यावरनं काय रे दादा याचं काही मॅप्रोमधून आहे ना बरंच काय काय घेऊन आलो आम्ही.
mapro mapro
तर आता त्याची अनबॉक्सिंग करतोय. घरी पोचलोय आम्ही मस्तपैकी आणि मस्त अनबॉक्सिंग करू राहिलो आहे सगळे.
हा, हे कसं खायचं माहिती आहे का?
कसं
अं, याला ना हे काढायचं आणि याच्यासोबत त्यांनी अं, मिर लाल मिरची दिली, त्यासोबत डिप करून खायचं.
लाल मिरची हां दिली त्याच्यात टाकून दे, असते त्याच्यात पॅकिंग.
हो दिली, हो असते तर.
ओके, दर एक ट्राय करून दाखव ना मग तू.
अं, मग मी कात्री का घेते तुला काय ते मग मी कात्री देते का गं?
हां
त्यानंतर हे फेरेरो गालवाचं आहे.
ते झालं ना आता.
हा सॉरी, हे कोणी टाकलं? मम्मी ना नाही, मी नाही टाकलं सामान.
ते माहीत नाही, तूच घेऊन आलता. अरे तूच घेऊन आलेला होता ते.
मग कदाचित रिप्लेस केलं काय नो. हे हे दोनच आहे का?
हा ते दोन आणि ते याचं हे
एवढंच आहे.
एवढंच आहे.
एवढे केवढ्याच?
मस्त गेले बाराशे रुपये एवढ्याला.
मम्मी दूध आहे ना?
मम्मी बघ तुझं आणि एका याच्यात ग्लासामध्ये. ते सांग काय ते बाई, हे काय कॉर्नचं काहीतरी ना, मस्त आहे ना ते.
हे नॉकच आहे, नॉकच.
टेस्ट केली तिथं एक नंबर होतं सगळं. आम्ही सगळं टेस्ट केलं आणि सिलेक्टिव्ह घेऊन आलो, कारण थोडेसे महाग पण होतं, पण क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही कधी गेले mapro काय रे मॅप्रोत ना, हां तर तिथून नक्की घेऊन या आणि ट्राय करा, एक एकदम मस्त आहे.
महाबळेश्वरला या दोन आहेत आणि
ए, दूध गरम करून आणू का?
याला हे नाही थंड.
दूध गरम करून आणू.
नॉर्मल आणि नॉर्मल हां चालते. कपात आण काढून या का
ए याच्यात बघ ना ते किती घेतात.
रे. तर तुम्ही पुढं बघा कशी टेस्ट आहे. आम्ही रिॲक्शन देतो आता त्याची रिॲक्शन, तर बघा तुम्ही पुढं
ते स्ट्रॉबेरीचं फ्रूट फ्रूट क्रश जे दिलं आहे ना त्यासाठी यूज काय होतो माहिती आहे का? केकसाठी यूज केला जातो, मिल्कशेक बनवू शकतो, आईस्क्रीम बनवू शकतो, स्मूथीज बनवू शकतो आणि त्यानंतर कॉकटेल्स. काय तास एक असं प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे पाच पार्ट दुधाचे आणि एक पार्ट असं.
याचा. मग आता एकच कप घाल दूध आहे, त्यात किती घ्यायचं? Zero zero point zero zero पाच एम एल.
मम्मी दूध संपलंय घरातलं? दूध संपलं?
आहे.
अच्छा,
आणि मम्मीला ते चमच भरच घे दादा, लय नको घेऊ. वहिनी कॉपी नका करू माझ्या ब्लॉगची, तुम्ही कंटेंट चोर राहिला, कंटेंट चोर.
बबुना, माझ्या बबुन्या
मला नुसतं त्या चमचा मधलं <laughs> हे कोणी काय केलंय?
बबुन्या, माझ्या बबुन्या,
मास्टर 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 सेफ.
सॉरी सॉरी फॉर
बबुन्या, बबुन्या, बबुन्या,
इकडं पण
पुसून काढा, साफ करा.
सांडिंग.
बबुन्या.
वेटर फडक्या घेऊन या लवकर.
सॉरी से पैसे नहीं, पेट नहीं भरता साहब. Just I am
ती मम्मी बॅकग्राऊंड देऊ राहिली मागून. नाही नाही
hmm
मम्मी शांत राह ना तू.
taste is good, मस्त आहे.
हम्म.
वत वत वत
थोडं कमी पडलं ना.
ठीक आहे थोडं.
मी यम्मी यम्मी.
हम्म.
तिकडे अंशू, त्या अंशूचे वेगळे चालताल.
मला चमचा लागत.
मला पण प्यायचंय ते.
अरे थांब ना, चमचा.
थांब मी दुसरं आणतो आता. आधी चांगलं ते मिक्स करून दे चांगलं. मम्मी बॅकग्राऊंड नको देऊ. मम्मी एक मगाशी हो करत होत. त्याचा वेगळाच आवाज चाललाय, काढायचं काम. दादा तू पाच चमचे पी, बाकीचा कप माय कधी. अरे
मग चमचा घाला आणलाय.
It's good.
केला तर चला मी ट्राय करतोय आता टेस्ट.
ए अरे
<laughs> तुम्ही दुधा टाकून प्या ना.
घेऊन एक घेऊन
दादा त्यांनी जी टेस्ट कर दिलं ना सेम टेस्ट झाली. घे ना आणखी तुला घ्यायचं, घे ना.
हा मी तेच म्हणतो.
घेऊन देत नव्हते ना. मग हे मीच का घेतलं.
कसं झालंय, कसं लागते टेस्ट? तिथं मी नाही खाल्लं, यांनी सगळ्यांनी टेस्ट केलं तर मी नव्हतं केलं.
यायच्या.
चौपट.
ए आवर रे गाळगुळ्या. अरे ते पापड आहे का वड्या आहे? पापड आहे काय नव्हते हे? पापड कोणी घ्यायला लावले ते?
टाकतो.
मी ते गुल वड्या बोललो तुला. हे पापड नाही चांगले ते एवढे.
फसून
तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलोय, तुमच्यासाठी नाही आणली.
आमच्यासाठी आणली घरी स्पेशल लोणावळा चक्की.
स्पेशल लोणावळा रावळ चक्की, हे रावळ नाव आहे. ओके, सो खोबऱ्याची चक्की आहे ती. आणि तर बघूया आपण आतमध्ये कसं आहे. तर ओ अच्छा, एवढ ओ एकच आहे. हे गंडलो आपण.
इकडंच घे.
चल नेऊन देऊ त्याला परत.
अयो
लुटलो लुटलो लुटलो.
हे भगवान, मैं लुट गया बर्बाद.
वहिनी जाऊ तेवढं मिक्सर मध्ये दोन आता होणार नाही आपल्याला. ओ उचलून घ्या की काय ते खाली टाकले.
चवीला चांगली असेल पण.
चावणार नाही तुम्हाला.
दात पडतील ती.
खाऊया. असं
दात पडती नाही, दात पडतील, दात पडतील.
चाटून चुकून चुकून खाता येईल. खायला मी आधी.
तीच नरम चक्की वेगळी ही कडक.
जखा लोट बाबा ती डाळ वेगळी ती.
बाई नको.
या दोन तीन चक्क्या पण आणल्या, सेम सेमच आणले दादानं.
हे कापून दे ना मग.
सो चला आता ब्लॉग इथंच मी एंड करतो आणि तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा आयुष्य दोन हजार पंचवीस मधला पहिलाच ब्लॉग आहे आणि तो उद्या सकाळी म्हणजे दोन जानेवारीला तुम्हाला पाहायला पण मिळेल. सो चला इथपर्यंत ब्लॉग पाहिला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.